अंबाजोगाईचे स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय गेली 50 वर्षापेक्षा जास्त काळापासून बीड जिल्हाच नव्हे तर मराठवाडा तसेच मराठवाड्याबाहेरील गोरगरीब रुग्णांना जीवदान देणारे हे शासकीय रुग्णालय आहे. या रुग्णालयाने कोरोना काळात रुग्ण ॲम्ब्युलन्समध्ये आले, त्यांना स्वतःच्या पायावर घरी चालण्याची ताकद दिली. रुग्णालयात अनेक विभाग आहेत, प्रत्येकाची आपापली खासियत आहे. या रुग्णालयातील ब्लड बँक आज पावेतो लाखो रुग्णांना रक्ताचे दान देऊन अनेक रुग्णांना जीवदान दिले. राज्यात ब्लड बँकेने आपल्या कार्यकर्तृत्वाचा वेगळा ठसा उमटविला. आज याच ब्लड बँकेमध्ये रक्ताच्या साठ्याबद्दल इन्चार्ज यांना प्रश्न विचारला तर कोणीही खरे सांगणार नाही. मात्र सत्यता ही आहे की अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयातील रक्तपेढीमध्ये साठा संपल्यात जमा आहे. एक दोन रक्ताच्या पिशव्या असणे याला साठा कसा म्हणता येईल? शासकीय रक्तपेढीत एवढा साठा कमी कसा, असा प्रश्न केला असता प्रशासन म्हणते निवडणुकीची आचारसंहिता होती, त्यामुळे कॅम्प झाले नाहीत, तुटवडा निर्माण झाला आहे. अंबाजोगाई शहरातील राजकीय नेते, कार्यकर्ते, विविध प्रतिष्ठान, संस्था, संघटना, रक्तदात्यांनी विविध रक्तदान शिबिर आयोजित करून फक्त आणि फक्त शासकीय रुग्णालयाच्या रक्तपेढीत साठा करावा. विविध लॅबसारख्या रक्तपेढ्याची दुकाने शहरात थाटली आहेत. तुमची गरज कितीही महत्त्वाची असो, ते तुम्हाला मोफत रक्त पुरवठा करणार नाहीत. शासकीय रुग्णालयातील रक्तपेढीतून हजारो गोरगरीब रुग्णांना मोफत रक्ताचा पुरवठा होऊन अनेकांचा जीव वाचू शकतो. त्यामुळे आता कोणाचीही परवानगी घेण्याची गरज नाही. एवढे रक्तदान शिबिरे आयोजित करा की अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयातील रक्तपेढीचा साठा फुल व्हावा, एवढीच अपेक्षा.